नमस्कार मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेलं असेल, सरल स्टुडंट पोर्टलवर जे आपल्याला आता संचमान्यता आपण करत आहोत त्यासाठी फॉरवर्ड करताना बऱ्याच जणांना काही अडचणी येत आहे, एक एरर येत आहे आणि सरल स्टुडंट पोर्टल कडून एक नवीन महत्त्वाची सूचना सुद्धा आलेली आहे, त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलवरील संचमान्यता करताना फॉरवर्ड करताना येणारी जी समस्या आहे आणि त्यावर कोणता उपाय असणार आहे आणि शासनाकडून सरल स्टुडंट पोर्टलवर संचमान्यतेसाठी एक नवीन मार्गदर्शक सूचना आलेली आहे, ती सूचना कोणती असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, संचमान्यता आपल्याला फॉरवर्ड करण्यासाठी दोन पोर्टलवर आपल्याला जावं लागणार आहे. तर दोन्ही पोर्टलवर आपल्याला काय करायचं आहे याची माहिती आपण ऑलरेडी बघितलेली आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आपल्याला सरल स्टुडंट पोर्टलवरून आपल्याला विद्यार्थ्यांची पटसंख्या जी आहे ती फॉरवर्ड करायची आहे संचमान्यता करताना. तर काही जणांना तिथे फॉरवर्डचं जे ऑप्शन आहे ते येत नाही आहे, तिथे अशा पद्धतीची एक एरर येत आहे. यामध्ये बघा, काही कॉमेंट्स आलेले आहेत, ते कॉमेंट्स मी आपल्याला दाखवणार आहे. Assign at type in master division असा मेसेज दिसत आहे. बऱ्याच जणांना मित्रांनो हीच समस्या येत आहे. तर बघा, इथे सुद्धा assign at type in master division असा मेसेज दिसत आहे म्हणून कॉमेंट्स आलेला आहे. तर ही जी नेमकी समस्या आहे, ही नेमकी जे एरर आहे ही आपल्याला कशा पद्धतीने काढता येणार आहे आणि सरल स्टुडंट पोर्टलवर या संदर्भातच एक महत्त्वाची सूचना सुद्धा शासनाकडून आलेली आहे, ती सूचना सुद्धा आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो आपण सरळ आता पोर्टलवर जाणार आहोत. पोर्टलवर मी आपल्याला संपूर्ण ही माहिती, ही जी एरर आपल्याला जर येत असेल assign at type in master division, तर ही एरर आपल्याला कशी काढायची आहे, कुठून काढायची आहे आणि आपल्या मोबाईलवरून मित्रांनो अगदी सहजपणे हे काम होणार आहे आणि आपली संचमान्यता सुद्धा फॉरवर्ड होणार आहे. तर लगेचच आपण आता जाणार आहोत पोर्टलवर. बघा, पोर्टलवर आपण आल्यानंतर इथे लॉग इन करण्यापूर्वीच आपल्याला नवीन शासनाकडून ज्या सूचना आलेल्या आहेत त्या दिसणार आहे अशा पद्धतीने. तर बघा, इथे आता ही सर्वात वर जी सूचना आहे जी फ्लॅश होत आहे पिवळ्या रंगामध्ये, यामध्ये शाळांसाठी नवीन सूचना असणार आहे. बघा, फॉरवर्ड संचमान्यता 2024-25 चुकीने जोडलेल्या अनुदान एड आणि व्यवस्थापनामुळे म्हणजे मॅनेजमेंट प्रलंबित असलेल्या संचमान्यता प्रकरणांचे निराकरण करण्यासाठी विभाग म्हणजे डिव्हिजन मास्टरमध्ये बदल केल्यानंतर फॉरवर्ड संचमान्यता बटन उपलब्ध होईल. तर मित्रांनो, आपणाला जर ती एरर येत असेल तर आपणाला काय करायचं आहे इथे सांगितलेलं आहे. तर हीच ती महत्त्वाची सूचना असणार आहे आणि ही सरल स्टुडंट पोर्टलवर आलेली आहे नवीन सूचनेमध्ये. तर ही अत्यंत महत्त्वाची सूचना असणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं मित्रांनो, आपण पोर्टलवर जेव्हा लॉग इन करतो तेव्हा लॉग इन करण्यापूर्वी काही सूचना वगैरे येतात, त्या आपण दुर्लक्षित करतो किंवा वाचत नाही. त्या महत्त्वाच्या असतात, त्या वाचल्या गेल्या पाहिजे आणि त्यामध्ये खूप महत्त्वाची अशी माहिती दिलेली असते. तर बघा, ही एक महत्त्वाची सूचना आहे. आता मी इथे लॉग इन करून घेणार आहे. लॉग इन केल्यानंतर आपण ती जी एरर आहे जर आपल्याला येत असेल तर आपण ती कशी काढायची, कुठून काढायची ते आपण पाहणार आहोत. तर बघा, मी याला क्लोज करतो. क्लोज केल्यानंतर आपल्याला मित्रांनो काय करायचं आहे, इथे आपल्या शाळेचा सरल स्टुडंट पोर्टलचा ID password टाकून लॉग इन करायचा. तर मी अगोदर लॉग इन करतो. तर मित्रांनो बघा, मी सरल स्टुडंट पोर्टल जे आहे तिथे लॉग इन करून घेतलेलं आहे. मोबाईलवरून मी लॉग इन केलेलं आहे आणि मोबाईलवरूनच आपले सर्व कामं अगदी सहजपणे होत आहे. तर बघा, आता आपल्याला इथे संचमान्यता टॅबमध्ये सुरुवातीला आपण जाणार आहोत. संचमान्यता ही जी टॅब आहे इथे फॉरवर्ड संचमान्यता या टॅबवर आपल्याला जायचं आहे. तर इथे गेल्यानंतर मित्रांनो असा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. या अगोदर सुद्धा आपण व्हिडिओ बघितलेला आहे. तर बघा, अकॅडमिक इयर आपल्याला सिलेक्ट करायचा, 2024-25 येणार आहे. त्याला टिक करून आपल्याला इथे गोचं जे बटन आहे लाल रंगात यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा एक इंटरफेस येणार आहे. हा वाचून आपल्याला ओके करायचा आहे. ओके केल्यानंतर बघा, आता आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. तर मित्रांनो, माझ्या शाळेची संचमान्यता मी ऑलरेडी फॉरवर्ड केलेली आहे, त्यामुळे असं दिसणार आहे. परंतु इथे आपल्याला खालच्या बाजूला इतक्यामध्ये आपल्याला फॉरवर्ड टू संचमान्यताचं एक बटन मिळणार आहे. तर बऱ्याच जणांना हे बटन तिथे दिसत नाही आहे. आता माझ्या शाळेची जी संचमान्यता आहे ती बघा इथे फॉरवर्ड झालेली आहे. मी फॉरवर्ड केली आहे. फॉरवर्ड ऑन 11/12/2024ला फॉरवर्ड झालेली आहे, त्यामुळे इथे ते दिसणार नाही. परंतु आपल्याला जर ते एरर येत असेल तर ते कुठून काढायची? बघा, इथे आपण आता या मेनूमध्ये जाणार आहोत. मेनूमध्ये गेल्यानंतर इथे बघा डिव्हिजन मास्टरमध्ये आपल्याला एक टॅब दिसणार आहे आणि त्यामध्ये आपलं हे काम होणार आहे. तर बघा, इथे जे मास्टरची टॅब आहे, मेन टॅब हे मास्टरची, यामध्ये एक डिव्हिजनचं टॅब आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर ते एरर येत असेल तर तिथे स्पष्टपणे लिहिलेलं आहे की मास्टरमध्ये डिव्हिजन मास्टरमध्ये जाऊन आपल्याला एड टाईप करायचं आहे म्हणून. तर बघा, मी आता डिव्हिजनवर क्लिक करतो. डिव्हिजनवर क्लिक केल्यानंतर बघा हा एक इंटरफेस आपल्या समोर येणार आहे अशा पद्धतीने. तर आपल्याला इथे सिलेक्ट एड टाईप जे आहे इथे आपल्याला संपूर्ण माहिती सिलेक्ट करून घ्यायची आहे किंवा भरून घ्यायची आहे, जसं स्टँडर्ड असेल, बोर्ड वगैरे असेल. आणि एड टाईप जे आहे यामध्ये आपल्याला एडिट टाईप करून घ्यायचं आहे, म्हणजे सिलेक्ट करून घ्यायचं आहे इथून. आणि त्यानंतर आपल्याला इथे जे एडचं बटन आहे ॲडचं, यावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अगदी सहजपणे होणार आहे. हे जे ऑप्शन आहे आपल्याला ते एडिटमध्ये पाहिजे तेव्हाच आपल्याला ते बटन तिथे येणार आहे. तर अत्यंत हा छोटासा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, बऱ्याच शाळांना जर येत असेल तर आपल्याला अशा पद्धतीने या डिव्हिजन मास्टरमधून आपलं ते जे एरर आहे ते काढता येणार आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा आपला जे संचमान्यता टॅब आहे त्यावर जाऊन आपल्याला जे संचमान्यता आहे आपली ती फॉरवर्ड करता येणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने होणार आहे आणि यामध्ये जर काही अडचण आली तर मला कॉमेंट्स करा, मी आपल्या कॉमेंटचे लगेचच उत्तर देणार आहे. तर मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेतलेली आहे. सरल स्टुडंट पोर्टलवर जे महत्त्वाची सूचना आलेली होती ती सुद्धा बघितलेली आहे. आणि आपल्याला जर एरर येत असेल जो प्रॉब्लेम येत आहे तो जर येत असेल तर त्यावर उपाय काय आहे, काय आपल्याला करायचं आहे, हे सुद्धा आपण लाईव्ह डेमोसहित जाणून घेतलं. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.